नमस्कार, Acharya agro services YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ जाणून घ्या. खोडवा नियोजनमध्ये खोडव्याच्या काय स्टेज असतात आणि सत्तर दिवसाचा खोडवा झाल्यानंतर त्याची ग्रोथिंग कशी असते हे सांगण्यासाठी आजचा ब्लॉग करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, माझ्यासमोर हा बघत आहे, हा खोडवा आहे. ह्या खोडव्याला सत्तर दिवस कंप्लीट झालेले आहेत. सत्तर दिवस कंप्लीट होऊन एक चार दिवस वर झालेले आहेत. मागल्या वेळी आपण ज्यावेळी खोडवा बघितला आणि सत्तर दिवसापर्यंतचं जे नियोजन बघितलं त्याच्यामध्ये रासायनिक fertilizer चं काय काय नियोजन करायला लागतं आणि कशा पद्धतीने त्याची डेव्हलपमेंट करायची असते हे बऱ्यापैकी मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. पण आज ह्या सत्तर दिवसानंतर प्लॉटची तुम्ही बघू शकता बांधणी झालेली आहे. बऱ्यापैकी सत्तर दिवसाची बांधणी कंप्लीट केलेली आहे. आणि आत्ताची जी ग्रोथिंग कॅपॅसिटी बघितला तर प्रत्येक गड्ड्यामध्ये दहा बारा दहा बारा फुटव्यांची संख्या आहे आणि जो फुटवा आला आहे तो जाड आणि चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट झालेला फुटवा आहे. याच्या पुढचं जे नियोजन आहे याच्यामध्ये आत्ता याचे तण नियंत्रण करण्यासाठी खुरपणी चालू आहे आणि खुरपणी करताना पुढचा जो डोस आहे त्या डोसच्या माध्यमातून जसे गॅप फिलिंग पडलेले आहेत, थोडेफार कुठं तर गॅप फिलिंग पडलेले आहेत, रोप लागवड केलेले आहे. तर ह्यामध्ये जी ऊसाची खोडव्याची जी डेव्हलपमेंट असते आणि खोडव्याची उत्पादन वाढवण्यासाठी आपण जे योग्य वेळे पद्धतीनं नियोजन लावत असतो त्या नियोजनामध्ये खोडव्याची उंची वाढणं फार महत्त्वाचे असते आणि ते वाढवण्यासाठी या प्लॉटला शुगर किंग, आपला आचार्य ॲग्रोचं शुगर किंग जे आहे त्याचा वापर झालेला आहे. आतापर्यंत दोन आळवणी आणि एक फवारणी शुगर किंगमधली झालेली आहे आणि त्यानुसार एवढी ग्रोथिंग कॅपॅसिटी आहे. आत्ता याच्या पुढं जी डेव्हलपमेंट असणार आहे ती डेव्हलपमेंटमध्ये रासायनिक fertilizer मध्ये जे भरणी झाल्यानंतर जी fertilizer ची जी डेव्हलपमेंट आहे ती बऱ्यापैकी आत्ता दहा सव्वीस सव्वीस एकरी दोन पोती, अमोनियम सल्फेट एक पोतं, दहा किलो मायक्रोन्यूट्रन्स आणि मॅग्नेशियम पाच किलो पद्धतीनं fertilizer टाकून त्याची पुढची वाटचाल जी आहे ते पुढच्या वाटचाल हा प्लॉट घ्यायचा म्हणजे पुढचं नियोजन चालू आहे. आणि याला शुगर किंगमधलं किंग टूची दुसरी जी फवारणी आहे ती फवारणी घ्यायची आहे. तर आत्ता सध्या जर बघितला या प्लॉटची ग्रोथिंग तर सरासरी साडेतीन ते चार फुटापर्यंत उंची आहे आणि उंचीमध्ये याचे पानाकी पानाची जी काळोखी आहे, पानाची रुंदी आहे आणि त्याबरोबर ऊसांच्या फुटव्यांची जर संख्या बघितला तर एकदम एक नंबर आणि चांगल्या व्यवस्थित निरोगी पद्धतीनं ऊसाची वाढ होत आहे. आणि अशीच वाढ जर आपल्या खोडव्याची करायची असेल तर या दिलेल्या तुम्हासनी ज्या खताची माहिती आहे त्या पद्धतीनं तुम्ही जर खताच्या माहितीमध्ये तुमची fertilizer जर खोडव्यांना टाकायला लागला तर त्या पद्धतीनं ग्रोथिंग कॅपॅसिटी चांगली वाढेल आणि तुमचा शंभर टक्के प्लॉट, तुमचं जे रेग्युलर उत्पादन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते वीस टनापर्यंत फरक पडेल. नमस्कार.